JEE, NEET, MHT CETच्या आदर्श तयारीसाठी आदर्श शैक्षणिक संकुल घेऊन येत आहे अपेक्स अकॅडमी विटा. तज्ज्ञ, अनुभवी, प्रशिक्षित प्राध्यापक, डिजिटल क्लासरूम, सर्वोत्कृष्ट स्टडी मटेरियल, विद्यार्थ्यांसाठी दैनिक शंका निरसन सत्र, विद्यार्थ्यांना वैयक्तिक मार्गदर्शन, डेली प्रॅक्टिस पेपर, मुला मुलींकरता स्वतंत्र मेस आणि हॉस्टेल, बस सुविधा, निसर्गरम्य व सुरक्षित कॅम्पस. तेव्हा तुमच्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी आजच त्याचा प्रवेश अपेक्स अकॅडमी विटामध्येच निश्चित करा. आदर्श शैक्षणिक संकुल विटा, विटा कुंडल रोड.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
संपूर्ण देशाच्या तुलनेत महाराष्ट्रात वीज दर सर्वात जास्त आहे. त्यातच यावर्षी पुन्हा लादलेल्या दरवाढीने छोट्या मोठ्या उद्योगांसह यंत्रमाग व्यवसाय बंद पडण्याची शक्यता आहे, अशी भीती महाराष्ट्र वीज ग्राहक संघटनेचे सदस्य व विटा यंत्रमाग संघाचे अध्यक्ष किरण तारळेकर यांनी व्यक्त केलेली आहे. झालं नुकसान की दर वाढवा, महावितरणाच्या भूमिकेने छोटे मोठे व्यवसाय येणाऱ्या काळात इतर राज्यांमध्ये स्थलांतरित झालेले किंवा बंद पडण्याची शक्यता असल्याचे किरण तारळेकर यांनी सांगितले. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.
खरं तर आपल्या राज्यातील विजेचे दर गेल्या 8-10 वर्षाचा विचार केला तर संपूर्ण भारतामध्ये सर्वाधिक किंवा सर्वात महागाडी वीज दर असणारं आपलं राज्य अशी कुख्याती आपल्या राज्याची असताना गेल्या वर्षी महाराष्ट्र विद्युत नियामक आयोगानं बहुवार्षिक वीज दरवाढीचा प्रस्ताव जो महावितरणनं सादर केलेला होता त्याला चर्चेनंतर मंजुरी दिलेली होती आणि त्यानुसार मागच्या वर्षी काही अंशी वीज दरवाढ झालेली होती आणि त्या बहुवार्षिक वीज दरवाढ मंजुरीनुसार कालच्या 1 एप्रिल 2024पासून पुन्हा आणखी 7.5% वीज दरवाढ लागू झालेली असून अगोदरच महाराष्ट्रातील विजेचे दर सर्वाधिक असताना पुन्हा आणखीन ही वीज दर लादल्यामुळं सामान्य वीज ग्राहकपासून औद्योगिक क्षेत्रातील आणि व्यापारिक क्षेत्रातील सर्वच वीज ग्राहकांना ही वीज दरवाढ न परवडणारी ठरण्याने सगळ्यांचेच उद्योग व्यवसाय अडचणीत येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर महावितरण आयोग, महावितरणचा गलथान कारभार, महावितरणची गळती आणि अकार्यक्षम कारभारामुळं खरं तर ही वीज दरवाढ सातत्यानं करावी लागते ते आहे. आणि महाराष्ट्र राज्य विद्युत नियामक आयोगसुद्धा अनेक तक्रारी वीज ग्राहकांच्या त्यांच्यासमोर येऊन देखील हतबलता त्यांच्या असल्यामुळं वारंवार या वीज दरवाढीस मान्यता देत आहे. त्यामुळं झालं नुकसान की दर वाढवा, झालं नुकसान की दर वाढवा अशा एका दुष्टचक्रामध्ये राज्यातला वीज क्षेत्र सापडलेला आहे. यामध्ये राज्य शासनानं तातडीनं हस्तक्षेप करून या ठिकाणी आपले रेट इतर राज्यांच्या तुलनेमध्ये कॉम्पिटेटिव्ह रेट असले पाहिजेत याच्यासाठी एक काळजी घेणं आवश्यक आहे. अन्यथा राज्यातील औद्योगिक क्षेत्र इतर राज्यात स्थलांतरित झालेलं आपल्याला पाहायला मिळेल, किंबहुना बंद पडलेलं बघायला मिळण्याची शक्यता आहे. धन्यवाद.